सोलापूर महापालिकेच्या रुग्ण पळवापळवी प्रकरणात आधीच वादात आलेले आणि सील करण्यात आलेले नवी पेठेतील श्रेयस नर्सिंग होम पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. या हॉस्पिटलचे डॉक्टर्स डॉक्टर सुमित आणि डॉक्टर श्रद्धा सुरवसे हे दाम्पत्य बाळेगावात गुपचूप हॉस्पिटल चालवत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या बुधवार तेरा ऑगस्ट रोजीच्या अचानक धाडीत ही बाब उघडकीस आली. महापालिकेच्या कोणत्याही परवानगीशिवाय आणि अधिकृत माहिती न देता हे डॉक्टर दाम्पत्य बेकायदेशीरपणे रुग्ण तपासणी करत असल्याचं निदर्शनास आलं आहे. तपासणी दरम्यान या ठिकाणी operation theatre, delivery room, sonography machine अशी सर्व अत्यावश्यक वैद्यकीय साधने आढळून आली. तसंच अनेक दिवसांपासून येथे रुग्ण तपासले जात असल्याचं व मोठ्या प्रमाणात रुग्णांची गर्दीही पाहायला मिळाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. महापालिकेच्या हॉस्पिटलमधून रुग्ण पळवून खासगी हॉस्पिटलमध्ये आणण्याच्या प्रकरणात या हॉस्पिटल आणि डॉक्टरांचा सहभाग निष्पन्न झाला होता. याच प्रकरणी एक ऑगस्ट रोजी श्रेयस हॉस्पिटल सील करण्यात आलं होतं आणि डॉक्टर सुरवसे दाम्पत्यावर नोटीस बजावण्यात आली होती. त्यानंतर हे दोघं फरार होते. तरीही बाळेगावात नव्यानं हॉस्पिटल सुरू करून रुग्णसेवा देत असल्याची माहिती मिळाल्यानंतर डॉक्टर राखी माने यांनी स्वतः धाड टाकून कारवाई केली. सध्या या हॉस्पिटलला तात्पुरते टाळे ठोकण्यात आलं आहे. रीतसर प्रक्रिया पूर्ण करून हॉस्पिटल पुन्हा एकदा सील करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे.